एक पप्पी द्या कोण म्हणतंय का? म्हणत नाही, कारण जी लहानपणी असते ती तारुण्यात नसते. मग तारुण्यात काय नसतं ते देहाची नाक मुख गळू लागले, लाळाने शेंबूड, श्वाना परिगत झाली, अवघे करीती हाड हाड.
शेंबूड झाली अवघे करते हाड हाड.
मग काय होतंय म्हातारपणाला? डोळे गावची लागतील कवाडे, नाकापूर शेंबूड बदबदा पडे, या तर तोंडापुरची बत्तीस केले ओस पडतील की माय बाप. मानगाव डगमगेल, पोटगाव पाठीशी लागेल, ढोकर पुरता तर मानकामुळे लाईची फजिती होईल की जी माय बाप. दोन्ही टिऱ्या वाळून जातील, कांदापूर बदबदा वाहील, लिंगाची तर गडबड होईल मेल्या कुत्र्यासारखी की जी माय बाप. गुडघे गावची मेटे मोडतील, पायगाव चालूच राहतील, हातापुरे वाळून जातील, आईची फजिती होईल की जी मायबाप. अशी या गावची फजिती होणार आहे. म्हणून साधू संतांनी तुमच्या आमच्या देहात भक्ती नावाची आई पाठवलेली आहे. ती भक्ती नावाची आई कोण आहे बाबा? अहंकार निशी गण दाट, गुरु वचना फुटली पाट, माता भक्ती भेटली बलवंत, तिने मार्ग दाविला चोखंडगा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा.
वचनाची फुटली पाट, भक्ती भेटली बरवंट. रामा गोविंद वासुदेव.
म्हणून साधू संतांनी तुमच्या आमच्या देहात भक्ती नावाची आई पाठवलेली आहे आणि त्या भक्ती नावाची आईनं तुम्हाला आम्हाला मार्ग दाखवलाय. काय? भक्तीचा करुणी काढा, तयाची निघला धडपुडा, नामस्मरण अवतारा केला की जी मायबाप एका जनार्दनी शरण, की उतरून रसायन छेदून भवाचे बंधन, वैकुंठवास करविला जी की माझ्या पत्र धन्याला व माझे पत्र धन्याला, पत्र धन्याला व माझे पत्र धन्याला,
धन्याला हो माझे पत्र धन्याला, धन्याला माझे पत्र धन्याला, धन्याला माझे पत्र धन्याला.
गाव हवाली केला म्हणून झाल्याला पत्र पाठवायचं महिला मंडळ. पण आता पत्र राहिलेलं नाही. पूर्वीच्या काळात पत्र होतं, मागतल्या तीस पस्तीस चाळीस वर्षाच्या काळात पत्र होतं. आता पत्र राहिले नाही, पूर्वीच्या काळात होतं का नाही? आता राहिले नाही. आता हॅलो टायर खाली गेलो, आता पत्र राहिले नाही, पूर्वीच्या काळात होतं. भगवंताला पत्र पाठवायचं कसलं? मुलगी जशी सासरला गेल्यावर बाहेरच्या लोकांना पत्र पाठवत होती, तसं आज आपण भगवंताला पत्र पाठवायचं.
लाईट गेली वाटतं,
मुलगी सासरच्या लोकांना पत्र पाठवत होती, विनवणी करीत होती कुणाला? सांग ना देवी माझ्या भावाला,
लाईट गेली वाटतं.
म्हणतील काय बाप्पा?
सुखी हाय मी माझ्या गावाला. मुलगी पत्र पाठवतो तसंच आज आपल्याला भगवंताला पत्र पाठवायचंय. कसलं? भक्तिरूपी पत्र. म्हणून पत्र धन्याला वैकुंठीवासी नांदतो त्याला, असा धनी माझा भला, माझा पूर्वजन्मीचा उद्धार केला, भक्त संकष्टी रक्षिला, मजवर फार त्याने उपकार केला, तडिता तडिता होणी आला, पत्राचा मजकूर त्याने पाहिला, संकष्ट पाहुणी हाच बोध केला, चार खानी नऊ दरवाजे दस इंद्रिय हाच बोध केला, शक्ती भक्ती मुक्ती ठेविली आयुष्या चार वेदवाणी, तुका गरजतो पुराणी, जे होते जे माझ्या मना, जे होते जे माझ्या मना, बरे केले नारायणा. होऊ दे आणि होऊ दे तुझा आणि माझा सामना.
आ होऊ दे तुझा आणि माझा सामना, होऊ दे तुझा आणि माझा सामना, होऊ दे तुझा आणि माझा सामना, सामना. तुझा आणि माझा सामना होऊ दे तुझा आणि माझा सामना.
लाईट येते का नाही?